भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कारांनी श्री उपचंद लालासो शेलार सन्मानित. बाबू जगजीवन राम कला, सांस्कृतिक तथा साहित्य अकादमी यांच्या वतीनं देण्यात येणारे राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गोव्याचे माजी मुख्यमंत्री श्री चंद्रकांत कवलेकर साहेब यांच्या उपस्थितीत लातूरचे माजी आमदार श्री सुनील गायकवाड साहेब यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास या चॅनलचे मुख्य संपादक आणि लघु व कुटीर उद्योग विकास प्रकल्पाचे प्रशिक्षक उपचंद लालासो शेलार यांना पणजी या ठिकाणी या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्रातील उद्योग समूह, महिला बचत गट, लघु व कुटीर उद्योग यांना प्रशिक्षणाच्या माध्यमातून पुनर्जीवित करून देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असणाऱ्या लघु कुटीर उद्योगाला चालना देऊन लोकांना स्वयंरोजगार कसा उपलब्ध होईल याविषयी मार्गदर्शन करण्यात येत आहे. या कामाची पावती पुरस्काराच्या स्वरूपात त्यांना राष्ट्रीय स्तरावर दिला गेलाय. त्याबद्दल सर्व ठिकाणाहून त्यांचं कौतुक होत आहे. या कार्यक्रमासाठी सिने अभिनेते झाकीर खान, नागपूर विद्यापीठाचे माजी उपकुलगुरू डॉक्टर एस एन पठाण, अकॅदमीचे अध्यक्ष डॉक्टर एन एस खोबा, डॉक्टर संदीप खोचर, प्रदेशाध्यक्ष प्रथमेश अबनवे, प्राध्यापक डॉक्टर बी एन खरात, प्राध्यापक गोरख साठे, पपेतल्ला रविकांत, महेंद्र सिंग, धनंजय डांगळे आदींसह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत कला व सांस्कृतिक भवन, पणजी, गोवा या ठिकाणी हा सोहळा पार पडला.